जगद्गुरु तुकाराम महाराज, राष्ट्रसंत गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि मला माझ्या जीवनात ज्यांचं प्रत्यक्ष दर्शन झालं, मला ज्यांच्याबद्दल अत्यंत आदर आहे, असे आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती कैलासवासी अब्दुल कलाम साहेब यांना वंदन करून या लोकमान्य गणेशोत्सव मित्र मंडळाचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांनाही वंदन करून आज या नगदवाडीमध्ये गणेश उत्सवामध्ये जो सोहळा आपण 10 दिवसाचा साजरा करता, यामध्ये आज मलाही बोलवलं, तुमच्या सगळ्यांच्या दर्शनाची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल गावकरी ग्रामपंचायत गणेश मंडळाचे मी मनापासून आभार मानतो. माझी थोडक्यात ओळख आता सगळ्यांनी करून दिली परिचयमध्ये. संभाजीनगरमध्ये माझे गाव आहे, तिथून 10 किलोमीटर. तुमच्या इथली काही मंडळी आली होती माझ्या गावात पाहायला, गाव पाहिलं, तारीख ठरली आणि तो योग आज जुळून आला. तारीख जरी घेतली तरी योग जुळणं फार सोपं आहे असं नाही, कारण प्रवासी कटकटी आहे. काय 15 लाख किलोमीटर प्रवास झाला माझा आतापर्यंत, 15 लाख, 7,000च्या पुढे गावात गेलो. पण मी शक्यतो तारीख चुकत नाही, वेळ चुकून देत नाही आणि उशिरा कुठे जात नाही. कोणी उशीर काही करून मी उशीर करत नाही. तुम्हाला गंमत वाटेल, मी शेजारच्या गावात चहा प्यायला नाही गेलो, 6:45 झाले, इथे आलो म्हणजे आलो, जिथे ड्युटी तिथेच करायचं. भास्कर पेरे माझे नाव आहे, 7वी शिक्षण झालेलं आहे जिल्हा परिषदच्या शाळेत. तिकडे काही नापास करीत नाही म्हणून 7वी झाली. उपजत वारकरी संप्रदायात जन्माला आलो. आई वडील सगळे वारकरी, आजोबा पंजोबा सगळे वारकरी, आम्ही फुकटचे वारकरी, ते वारकरी म्हणून आम्ही वारकरी. घरात 4 वाऱ्या, आषाढी, कार्तिकी, माघ, चैत्र. काय शेतकरी कुटुंबात जन्म, काय लागत नाही. आजच्या घडीला माझ्याकडे तसे बनल्याचं काही भांडवल नाही, मला काही लागतही नाही आणि तसं पाहिलं तर मला काही कमी नाही. साधं आणि सोपं आहे. रोज लोक बोलवते प्रेमानं, गोडीनं, आवडीनं. त्यांना आपल्यापासून काय मिळते मला माहित नाही, पण काहीतरी मिळत असेल म्हणून लोक बोलवतात. देशभर, राज्यभर, इतर राज्यात पण मी जातो. आम्हाला अब्दुल कलाम साहेबांनी शपथ पण दिली होती त्यावेळेस की तुमचं चांगलं झालं इतरांसाठी काम करा, दुसऱ्यासाठी जा.
आणि जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत जात राहायचं, जोपर्यंत हातपाय चालते जायचं. ज्या दिवशी थकलं त्या दिवशी संपलं. 68 वय चालू आहे आता, दुकान कधी बंद पडेल, गाडी पता नाही, कधी बी अडचण येऊ शकते आणि कधीही रोखू शकत. दोनदा वाचलो मी, दोन वेळेस गाडीचे ऍक्सिडेंट झाले आणि एक वेळेस ते एवढा ऍक्सिडेंट झाला भयंकर की गाडी दुरुस्त नाही झाली, एकदम चोरा, दोन पलट्या खाल्ल्या ब्रिजवर. मला काही लागलं नाही, समाजाचे आशीर्वाद. म्हणून या समाजाचे उपकार हे जात राहायचे. का बोलवते लोक मला, काय आहे माझ्यामध्ये असं? काही शिक्षण नाही, कोण्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, पैशावाला नाही, गाय नाही, बकरी नाही, प्लाट नाही, गाडी नाही, ढोर नाही, जनावर नाही, मुलगा नाही. मग माझ्याकडे आहे काय? लोक का बोलवतो मला, काय कारण असेल? त्या गावामध्ये 25 वर्ष काम करताना ग्रामपंचायत मध्ये जे काही घडलं त्या गावचे उपकार आहे, त्यांनी मला 5 वेळेस निवडून दिलं. 25 वर्ष काम करायची संधी दिली आणि त्या 25 वर्षात मला जे काही अनुभव आले किंवा मी जे काही काम केलं ते लोकांनी पाहिलं, सरकारने पाहिलं. माझं गाव राज्यात प्रथम आलं, देशात 5व्या नंबरला आहे माझे गाव, देशात 5व्या नंबरला. चांगला विचार करा, रोज आयुष्य कमी होऊ राहिलं आणि रोज कर्ज वाढू राहिलं. मग भारत स्वतंत्र होऊन आपल्याला फायदा का तोट्यात? स्वातंत्र्य मिळून आपण तोट्यात आहे हे म्हणणं पाप आहे, पण आहे ते आहे. आपले आजोबा पंजोबा 100 वर्ष जगत होते का नाही? किती वर्ष जगत होते? आणि आपण मग 40 कोणा खाल्ले? कशाने कमी? बरं, तेव्हा एवढा पैसा होता का? एवढ्या सुविधा होत्या का? आपला आजा अडाणी होता, एवढे पैसे नव्हते, तो 100 जगायचा. आम्ही 60च मरू राहिलो. मग उपयोग काय आम्हाला स्वातंत्र्य मिळून? कुठे चुकलं आमचं? आम्ही 120 जगायला पाहिजे होतं आणि कर्ज आमचं कमी व्हायला पाहिजे होतं. दोन्ही असं झालं नाही, उलट झालं. मग याच्यासाठी काय करायला पाहिजे? आता झालं गेलं, कोण चुकलं त्याला उकरीत बसून मजा नाही. मला जे सुचलं ते तुम्हाला सांगतो, तुम्हाला आणखीन काही सुचलं तर तुम्ही करा.